इब्री 4:16. Let us therefore come boldly to the throne of grace, that we may obtain mercy and find grace to help in time of need. Yes? Yes, समजतंय तुम्हाला काय म्हणतंय बायबल? कृपेच्या सिंहासनाच्या जवळ या. कसं या? भीत भीत कापत कापत. आमेन. देवाच्या नाही का कृपेच्या सिंहासनापाशी कसं यायचं? असं घाबरत घाबरत यायचंय. आमेन. येस बालाजी ब्रदर, घाबरत घाबरत यायचंय ना देवाच्या सिंहासनापाशी? कसं? धैर्याने यायचंय. धैर्य म्हणजे काय? बोल्डली. चला देवाच्या नाही का सिंहासनाच्या नजदीक जाऊ, समीप जाऊ. आमेन. का माहितीये का? आमेन. वेळी अवेळी ज्या वेळेस आपल्याला कृपेची गरज आहे प्रियानो, ज्या वेळेस आपल्याला मदतीची गरज आहे परमेश्वर प्रियांनो, त्यावेळेस आपल्याला नाही का तिथून मदत आणि तिथून कृपा भेटते. आमेन. तुम्हाला समजतं इथं काय लिहिलंय? That we may obtain mercy and find grace to help in time of need. Amen. ज्या ज्या परिस्थितीमधून तुम्ही चाललाय सिस्टर, आमेन, त्या त्या प्रत्येक परिस्थितीमध्ये तुम्हाला नाही का जेवढी कृपा लागते ना, तुम्ही त्या नाही का थ्रोन पाशी आला ना, ती कृपा तुम्हाला भेटते. आमेन. जी जी गरज आहे तुमची, आमेन, कदाचित तुम्ही डिस्ट्रेस मध्ये आहे, कदाचित तुम्ही खूप डिस्टर्ब आहे, कदाचित तुम्ही नाही का जॉब लॉस मुळे किंवा करिअर ब्रेकडाऊन मुळे नाही का, किंवा काही परिस्थिती असेल, you R नाही का हेल्पलेस और तुम्ही नाही का खूप नाही का लोनली फील करताय. But when you come boldly to the throne of grace, amen, you will obtain that grace.
जिथून तुम्हाला नाही का हेल्प होईल, जिथून तुम्हाला नाही का कृपा भेटेल. आमेन. जिथून तुम्हाला नाही का जिथं बसल्यानंतर तुम्हाला नाही का ताकद येईल. Amen. Amen. Always have that नाही का courage, always have that boldness, because as we are sons, we are not slaves. Amen. आपण पुत्र आहोत. डॅडीच्या घरात नाही का ऍक्सेस, काही प्रॉब्लेम झाला ना लहानपणी नाही का आमची मम्मा आम्हाला नाही का सांगायची, काय प्रॉब्लेम झाला काय नाही का भांडणं वगैरे झाली, पटकन घरी यायचे. हा <laughs> येस, किती लोकांचे नाही का मम्मी पप्पांनी असं केलंय, काय प्रॉब्लेम झाला काय नाही का झाला, पटकन घरी यायचं. आमेन. तिकडं खेळत नाही बसायचं किंवा सॉल्व्ह करत बसायचं, सॉल्व्ह करायचा प्रयत्न नाही करायचा, गपचूप घरी यायचं. आमेन. आम्हाला भेटायचं, आम्हाला सांगायचं काय झालं. सिमिलर प्रेज God, आपल्या जीवनात काही पण ट्रॅजेडी होतीये, काही पण होतंय, Amen, always remember Father love. Amen. His presence, and let us go, let us enter into His presence with boldness because we are sons.
Amen. आपण त्याचे पुत्र आहोत. आपण नाही का बोल्डली नाही जाणार तर कोण जाणार? Amen. एका काळी नाही का हे धैर्य नव्हतं प्रियांनो, एका काळी हे करेज नव्हतं प्रियांनो, कारण आपण नाही का पापाचे गुलाम. Amen. पण आता आपण फ्री झालोय. Amen. We are walking in the freedom. We are walking in the spirit of God. Amen. आपण मोकळीकतेच्या आत्म्यामध्ये चालतो. Amen. आपण फ्रीडम मध्ये चालतोय. Amen. जिथं प्रभूचा आत्मा आहे तिथं मोकळीकता आहे. Amen. आणि आपण त्या मोकळीकतेखाली जर ऑपरेट होतोय प्रियांनो, we will have boldness, we will have courage. Understanding me? समजतंय का तुम्हाला काय सांगतोय? So we are sons of God. बोला, आम्ही नाही का देवाचे पुत्र आहोत.
आम्ही देवाचे पुत्र आहोत.
आमच्या ठाई करेज आहे.
आमच्या ठाई
We are courageous sons.
We are courageous.
Amen. We are courageous sons. Amen. कितीतरी वेळा काय होतं माहितीये का, we go through tragedy, we go through various problems. नाही काही लोकांचे नाही का करिअरमध्ये इश्यू होतात, काही लोकांना नाही का फॅमिलीमध्ये इश्यू होतात, विवाहामध्ये इश्यू होतात. Amen. Always remember that place. Amen. And that position of courage. Amen. The place and your position of courage. Amen. आपल्याला भीती बाळगावी असा नाही का भित्रेपणाचा आत्मा नाही मिळाला नाही. Amen. आपल्याला भीती बाळगावी असा भित्रेपणाचा आत्मा मिळाला नाही, तर धैर्याने, Amen, त्याच्या उपस्थितीमध्ये येऊन त्याला अब्बा बाप्पा अशी हाक मारावी असा दत्तकपणाचा आत्मा आपल्याला भेटला. Amen. तो देवाचा आत्मा जो त्याचा स्वतःचा आत्मा आहे तो आपल्यामध्ये वास करतो आणि तो आपल्या बरोबर नाही का आपल्या आत्म्याबरोबर अशी ग्वाही देतो, अशी टेस्टिमनी देतो की आपण देवाचे पुत्र आहे. Amen. You are son. Amen. I am son. Amen. तुम्ही नाही का पुत्र आहात. Amen. Always talk to him. Hey Father. Amen. हे बाप्पा असं बोला. It is good that I am in your presence. ही चांगली गोष्ट आहे मी तुझ्या महान उपस्थितीमध्ये. Amen. समजतं की काय बोलतो तुम्हाला प्रियांनो? Are you blessed?
Yes.
Are you blessed?
Yes.
तुम्ही आशीर्वादित आहात का? तुम्हाला समजतंय का?
Yes.
Amen. तुमच्यामध्ये नाही का ज्यावेळेस स्तुती आराधना करताय, praise him as son. Amen. When you worship God, worship him as son. Amen. When you are working in the office, worship, sorry, work as son. Operate in that identity. Amen. येशूला नाही का बळजबरीने नाही का प्रियांनो मनुष्य म्हणून नाही का जगावं लागलं, जेव्हा की तो पुत्र होता देवाचा. Amen. So that तुम्ही बोल्डली सन म्हणून जगावं.
अंडरस्टँडिंग तुम्हाला समजतंय काय झालंय? Amen. तुम्हाला काय झालं समजतंय? मॅटर काय टेम्पटेशन ते नव्हता, मॅटर त्याची आयडेंटिटी बाहेर काढायचा होता. समजतंय मी काय सांगतो? So you are sons. Amen. त्यांनी रेफ्यूज केलं सन्स म्हणून घेण्यासाठी. Amen. So that आपण नाही का बोल्डली सन म्हणून ऑपरेट करावं. पण आपला प्रॉब्लेम काय होता माहितीये का? आपल्याला नाही का रूढी परंपरा ह्याच्यामध्ये बंदिस्त करून परत नाही का ते जुने प्रोटोकॉल फॉलो करायला लावून नाही का परत स्लेवरीमध्ये नाही का मूव्ह करण्याचा प्रयत्न केला जातो. Amen. आता प्रोटोकॉल आहे, Worship मध्ये अशी Worship केली पाहिजे, Prayer मध्ये अशी Prayer केली पाहिजे, प्रेज गॉड church मध्ये येताना असं आलं पाहिजे, असं राहिलं पाहिजे, असं हे ते वगैरे. आपल्याला काही प्रोटोकॉल नाही, आपण पुत्र आहोत प्रियांनो. Amen. आपल्या बापाच्या घरी नाही का कसंही जात नाही, आपल्याला नाही का एक पुत्र नाही का ते स्वाभिमान असला पाहिजे, तो अनुग्रह असला पाहिजे आणि ते नाही का रॉयल डिसेन्सी तुमच्यामध्ये दिसली पाहिजे. कसंही म्हणजे कसंही नाही, ती रॉयल डिसेन्सी तुमच्यामध्ये दिसली पाहिजे. पुत्र कसा दिसला पाहिजे? एक राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू जर तुम्ही पुत्र आहात, how you will look? Amen. You don't walk in condemnation. Amen. तुम्ही नाही का दंडाग्नीमध्ये नाही चालत आहे. Amen. तुम्ही नाही का गिल्ट मध्ये नाही ऑपरेट होऊ शकत. तुम्हाला गिल्ट किंवा कॉन्डमनेशन तुम्हाला कंट्रोल करायचा प्रयत्न केला, but don't be control by guilt and condemnation. रोमकरांस 8:1 काय सांगतं? ख्रिस्त येशूमध्ये असलेल्यांना दंडाज्ञा नाहीये. Amen. तुम्हाला येशूमध्ये डिपॉझिट करण्यात आलंय. Amen. ज्यावेळेस देव पिता तुमच्याकडे बघतो ना, ते सेम मत्तय अध्याय 3, ज्यावेळेस येशूचा बाप्तिस्मा होतो ना, त्यावेळेस स्वर्ग खुलतं आणि आकाशातून आकाशवाणी होते, काय? हा माझा परमप्रिय पुत्र आहे. Amen. कारण आता तुम्ही सोनाली आता येशूमध्ये, Amen, Amen. Shilpa Krishna आता येशूमध्ये, प्रणव आता येशूमध्ये, Amen. Manashree आता येशूमध्ये, अविनाश आता येशूमध्ये. ज्या ज्या वेळेस पिता तुमच्याकडे बघतो ना, हा माझा परमप्रिय पुत्र आहे आणि ह्याच्यावर मी संतुष्ट आहे. Amen. पिता तुमच्यावर संतुष्ट आहे. Amen. He is not looking at your guilt. He is not looking at your mistake. He is not looking at your sin. Amen. Because येशूने ऑलरेडी खंडणी भरली आहे, येशूने ऑलरेडी किंमत भरली आहे आणि तुम्हाला मोकळीकतेमध्ये चालवायला. Amen. ज्या ज्या वेळेस पिता तुमच्याकडे पाहतो, येशू मधून पाहतो. आमेन. येशू मधून पाहतो म्हणजे, येशू मधून पाहतो म्हणजे तो तुम्हाला नाही का धार्मिकतेमध्ये पाहतो. Amen. तो येशू मधून पाहतो म्हणजे तो तुम्हाला पवित्रतेमध्ये पाहतो. Amen. Are you understanding what I'm saying? So we are the sons of God. Amen. We are the righteousness of God. Amen. We are the holy sons of God. We are walking in holiness. Amen. म्हणा मी पवित्र आहे. Amen. जसं तुम्ही पाप करून पापी नाही झाले, बायबल काय सांगतं?
येस, तुम्ही पाप करत होता म्हणून पापी होता का पूर्वी? तुमच्या जन्मापासूनच तुम्ही पापी होता. तुमचं बायबल काय सांगतं? तुमचा जन्मच पापामध्ये झाला. म्हणून तुम्ही पवित्रता करताय किंवा धार्मिकता करताय म्हणून तुम्ही धार्मिक होणार का? नाही. Amen. You are made righteous. Amen. You are born righteous. Amen. You are made righteous. In Christ you are made righteous. येशू ख्रिस्तामध्ये तुम्ही धार्मिक झाला आहात. Amen. बोला, मी धार्मिक आहे.
मी धार्मिक आहे.
मी ख्रिस्ताला परिधान केलं आहे. मी ख्रिस्ताची धार्मिकता परिधान केली आहे.
ख्रिस्ताला पण.
मी पुत्र आहे. मी पवित्र आहे. हालेलुया. मी योग्य आहे. मी स्वीकारलेलो आहे. मी ऍक्सेप्टेड केलो आहे. Amen. I am accepted. Say, I am accepted. I am accepted. Amen. तुम्ही स्वीकृत आहात. Amen. तुम्ही स्वीकृत आहात. तुम्ही पुत्र आहात, तुम्ही स्वीकृत आहात. Amen. तुम्ही ज्यावेळेस रडून बिडून पश्चाताप करता त्यावेळेस तुम्ही स्वीकारले जात नाही प्रियांनो. बायबल काय सांगतो रोमकरांस 5:1 मध्ये की येशूच्या रक्ताच्या द्वारे देवपित्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय झाली आहे? शांती झाली आहे. Amen. ज्या ज्यावेळेस तुमच्याकडे देवपिता पाहतो ना, आता आनंदाने मुरकू मुरकू स्माइल देतो, हा माझा पुत्र बालाजी आहे. Amen. Amen. ही माझी मुलगी सियोन आहे. ही माझी मुलगी नाही का शिल्पा आहे. Amen. Are you understanding what I'm saying? तो तुमच्यावर मुरकतोय. तुमच्यामध्ये आणि नाही का देवामध्ये नाही का शांती आहे. आता काही वाद नाहीये, कारण ती पापाची आडभिंत, ते पापाचं अडसर येशूने तोडलंय प्रियांनो. आमेन. आता देव तुम्हाला पापाच्या भिंतीतून नाही पाहते. देव पिता तुम्हाला येशू मधून पाहतोय. येशू मधून जेव्हा देव पिता तुम्हाला पाहतोय त्याला येशू येशूच दिसतंय प्रियांनो.